एकतर घड्याळाची योग्य दिशाही असायला पाहिजे आणि त्याचा डायलही योग्य पाहिजे. स्पष्ट त्याच्यामध्ये सगळे नंबर पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की सहा नंबर मिसिंग असतो, नऊ नंबर मिसिंग असतो, किंवा तिथं काहीतरी वेगळंच काहीतरी आलेलं असतं, चार पाचच नंबर असतात.
हो, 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 हो. चारच नंबर असतात. हां.
जे जे नंबर त्याच्यामध्ये मिसिंग आहे ना तेवढा प्रॉब्लेम तुमच्या लाईफमध्ये राहणार. किंवा समजा तुमचे दोनच नंबर, तीनच नंबर, चारच नंबर दिसतात.
ओके. हां.
बऱ्याच लोकांचं बघितलं मी बारा दिसतं, डायरेक्ट सहा दिसतं.
सहा दिसतो. हो.
ज्या लोकांच्या घड्याळामध्ये फक्त बारा आणि सहा दिसतात ना, तर त्या लोकांचं पैसा जो आहे मॅक्झिमम मेडिकल खर्चमध्ये जातो. त्याच्यानंतर कोणाकोणाचं काय असतं, बारा असतो, तीन असतो, सहा असतो आणि इकडं नऊ असतो.
सहा असतात. हां, करेक्ट, चार असतात.
एवढ्याच गोष्टी असतात. तर ह्याच्यामध्ये काय होतं की तुमच्या लाईफमधला बराच पार्ट मिसिंग आहे.
हं, हं.
ठीक आहे, बराच पार्ट मिसिंग आहे म्हणजे काय की तुम्हाला असं वाटतं की मी हेही करायला पाहिजे, तेही करायला पाहिजे, तेही करायला पाहिजे, आणि होत काहीच नाही.
हां.
पण जेव्हा प्रॉपर सगळे नंबर, सगळे डिजिट्स असतील ना, तर तुमचं प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन प्रॉपर राहील.
हां. ओके.
तशा पद्धतीने केलं तर जास्त बेटर. आणि हे घड्याळ असायला कुठं पाहिजे तर उत्तर दिशेमध्ये, पूर्वेमध्ये असेल तर बेस्ट आहे.
हां.
दक्षिणेमध्ये शक्यतो घड्याळ लावू नये असं माझं पर्सनल ओपिनियन आहे.
ओके.